नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. एखादी व्यक्ती, मग ती महिला असेल किंवा पुरुष, त्यांचं वर्तन जर चांगलं असेल, अशा व्यक्ती जर समाजामध्ये चांगलं काम करत असतील तर त्यांना चुकूनही कधीही येथे झोंबेल, हृदयाला टोचेल असं बोलू नका, वक्तव्य करू नका. कारण तुमचं ते बोलणं, तुमचं ते टोचून सांगणं, तुमचं त्या पद्धतीचं नीच बोलणं क्षणिक तुम्हाला सुखावून जात असेल, कारण तुमची वृत्ती तशी असते, पण त्या क्षणी त्या व्यक्तीचे जे शाप असतात ते तुमचा सत्यानाश करतात, सर्वनाश करतात. अगदी ताजं उदाहरण कंगना राणावतचं. उद्धव ठाकरेंनी गरज नसताना केवळ बदला म्हणून कंगना राणावतचं घर तोडलं, कार्यालय तोडलं. आता तिनं ते विकलं आहे. ते घर तोडल्यानंतर किंवा ते कार्यालय तोडल्यानंतर ती इथपासून दुखावली होती. उद्धववर from the bottom of heart ती चिडली होती, संतापली होती आणि विमनस्क अवस्थेमध्ये ती बसून तिनं जो व्हिडिओ केला त्या व्हिडिओतले वाक्य जगभरातल्या प्रत्येक भारतीयाला आजही तोंडपाठ आहे की उद्धव, आज मेरा घर टूटा है, कल तेरा घमंड टूटेगा. मेरा बदला तूने लिया है, आज तूने मुझ पर एहसान किया है. बघा, ती त्या वाक्यामध्ये, त्या व्हिडिओमध्ये जे म्हणाली, केवळ पुढल्या वर्ष 2 वर्षामध्ये उद्धव ठाकरेंना प्रचिती आली. तिचं घर तुटलं, त्यामुळे ती काही फार उद्ध्वस्त झाली असं नाही. ते घर किंवा ते कार्यालय पुन्हा उभं राहिलं. पण उद्धव ठाकरे मात्र कायमचे बऱ्यापैकी राजकीय जीवनातून आणि सत्तेतून उद्ध्वस्त झाले. त्यानंतर पुढल्या काही महिन्यामध्ये ते रस्त्यावर आले. आज हा प्रसंग का आठवला आहे? कारण त्याच पद्धतीचे कळत न कळत शाप मनोज जरांगे यांनी एका अत्यंत पवित्र मातेचे घेतले आहेत. कारण मनोज जरांगे यांनी त्या पवित्र स्त्रीला, त्या त्यागी स्त्रीला, त्या साध्वी स्त्रीला शिवी हासडली आहे.
अतिशय खालच्या भाषेतली शिवी जरांगेंनी सर्वांदेखत त्या स्त्रीला हासडली आहे. त्या स्त्रीचा त्यांनी अपमान केला आहे, आम्हा साऱ्यांचा त्यांनी अपमान केला आहे. माझं वाक्य लिहून ठेवा. आज मनोज जरांगेंना मस्ती आहे. आज मनोज जरांगेंच्या सभोवताली यश आहे. त्यांना त्यांच्या समाजातल्या काही घटकांचा पाठिंबा आहे. पण उद्या मनोज जरांगेंचा नसेल. उद्याचा काळ मनोज जरांगे यांच्यासाठी कठीण असेल. माझं वाक्य आज या ठिकाणी जसंच्या तसं लिहून ठेवा. मनोज जरांगे, तुम्हाला कदाचित ठाऊक नसेल की ऐन तारुण्यात ज्या स्त्रीच्या नशिबी वैधव्य आलं, तिची मुलं अतिशय लहान होती. त्या मुलांची जबाबदारी त्या स्त्रीवर येऊन पडली. पण खालची मान वर न करता ती स्त्री आपल्या मुलांना घडवत होती, वाढवत होती आणि समाजाचा देखील ती विचार करत होती, कारण तिच्यावर अतिशय उत्तम असे ब्राह्मणी संस्कार होते आणि संघाच्या संस्कारात ती लहानाची मोठी झाली होती. देवेंद्र फडणवीसांच्या मातोश्री सरिता गंगाधरराव फडणवीस अत्यंत पुण्यवान स्त्री. सरिता फडणवीसांविषयी वाईट बोलणारा माणूस मला दाखवा आणि माझ्याकडून अगदी भरघोस बक्षीस मिळवा. तुम्हाला त्या मुलगा सत्तेत असला काय आणि नसला काय, कधीही लुडबुड करताना, समोर येताना, इंटरफेरन्स करताना कोणाचं वाईट चिंतलं आहे, अनेक पद्धतीची माणसं देवेंद्राला उभे आडवं घेत असतात. त्यांना वाटेल ते बोलत असतात, टीका करत असतात. पण ही स्त्री कधीही खालची मान वर न करता आपलं हिंदुत्व, आपलं राष्ट्रीयत्व जपत असते आणि परमेश्वराकडे या राज्याचं भलं व्हावं, या राष्ट्राचं प्रगती व्हावी अशा सतत प्रार्थना करत असते. त्या सरिता फडणवीसांना मनोज जरांगे तुम्ही साऱ्यांदेखत फार घाणेरडी शिवी दिली आहे. आज तुमचा वक्त चांगला आहे. फडणवीसांमध्ये सभ्यता होती जी तुमच्यात नाही. ते शांत बसले.
पण तेच पुन्हा तुमचा वक्त चांगला आहे, अंत नक्कीच चांगला नसेल. हेच शिकवलं तुम्हाला. तुम्हाला ठाऊक आहे की ब्राह्मणांनी आणि संघानं मराठ्यांसाठी काय केलं आहे? आज संघ, ब्राह्मण आणि या राज्यातले हिंदू, मराठा तुमच्या या वागण्यामुळे अस्वस्थ आहेत. पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो, कदाचित तुम्हाला माहिती नसेल, तुमचं शिक्षण मला माहीत नाही, पण तुमच्या या एकंदर भाषेवरून तुमचं अडाणीपण जास्त दिसतं, त्यामुळे तुम्हाला हे सांगितलं पाहिजे. संघाची स्थापना 100 वर्षांपूर्वी झाली. संघानं आणि ब्राह्मणांनी जेव्हा काँग्रेस आपल्या या राज्यातल्या मराठ्यांच्या विरुद्ध होती, मराठा नेतृत्व पंतप्रधान होणार नाही याची काळजी ज्या काँग्रेसनं शेवटपर्यंत घेतली आणि ज्यांच्या मनात कधीही शिवाजी महाराजांना त्यांचं श्रेष्ठत्व समाजासमोर आणण्याची त्यांची भूमिका नव्हती, कारण ते सारे मुस्लिम धार्जिणे होते. तुम्हाला ठाऊक आहे की नेहरू घराणं आजतागायत केवळ फक्त आणि फक्त मुस्लिम धार्जिणं होतं आणि त्यामुळे शिवाजी महाराजांचा दूरदूरपर्यंत दबदबा वाढावा, श्रेष्ठत्व सिद्ध व्हावं हे त्यांना कधीही वाटलं नाही. आणि हे जेव्हा या राज्यातल्या ब्राह्मणांच्या, या देशातल्या ब्राह्मणांच्या, विशेषतः या राज्यातल्या ब्राह्मणांच्या आणि संघाच्या लक्षात आलं, मी त्याचा साक्षीदार आहे. गेले 6-6.5 दशकं मी त्याचे साक्षीदार आहे की संघांच्या शाखांमधून आणि संघांच्या शाळांमधून जेव्हा काँग्रेस शिवाजी महाराज आणि मराठ्यांचं शूरभूमिका, मराठ्यांचा जाज्वल्य इतिहास सांगायला कचरत होती, त्यावेळेला फक्त आणि फक्त प्रत्येक ब्राह्मणांच्या घरातून आणि संघ शाखेतून शिवाजी महाराजांचं आणि मराठ्यांचं श्रेष्ठत्व, त्यांचं पराक्रम दर दिवशी दर क्षणी सांगण्याचं, समाजासमोर आणण्याचं फार मोठं काम आम्ही दोघांनी केलं, संघानं आणि ब्राह्मणानं. तुम्ही आज त्याच संघाच्या ब्राह्मण स्त्रीची तिला शिवीगाळ करता, अतिशय खालच्या भाषेमध्ये तुम्ही बोलून मोकळे होत आहे. ठीक आहे, तुम्हाला आरक्षण मिळावं त्याच्या विरोधात कोणीही नाही, पण तुमच्या या भूमिकेमुळे दूरवर परिणाम झाले आहेत.
मराठेतर आजतागायत, पुन्हा एकदा सांगतो, मागेही सांगितलं होतं की मराठेतर देखील आजतागायत राज्यातल्या, गावातल्या, खेड्यापाड्यातल्या प्रत्येक मराठ्याला आपला राजा मानत होते. तुम्ही आपल्या राज्यातले जो समस्त मराठा समाज आहे, मराठा आणि मराठेतर अशी दरी निर्माण केली. ब्राह्मणांची भूमिका फारशी बदललेली नाही, पण ब्राह्मणेतर जे मराठा नाहीत ते सारे तुमच्यावर चिडल्यात आणि फार मोठी दरी निर्माण झाली आहे, ज्यातून उद्या मुसलमान पद्धतीनं मराठे लोकांच्या मनातून उतरतील, त्याची मला भीती वाटते आहे. आणि नेमकं तुमची ही भूमिका आपल्या राज्यातल्या बहुसंख्य मराठ्यांना आवडलेली नाही, कारण त्यांना ठाऊक आहे की आपण राजा आहोत, राजानं प्रजेसारखं रस्त्यावर येऊन भांडायचं नसतं, त्यानं सारं काही हक्कानं मिळवायचं असतं, हट्टानं मिळवायचं असतं, कारण तो राजा आहे. पण तुम्ही फार मोठी चूक केलेली आहे आणि ही चूक तुम्हाला भोवणार आहे, आम्हाला, आपल्याला सगळ्यांना भोवणार आहे. आणि जे नेमकं काँग्रेसला पाहिजे होतं, जे हिंदू विरोधी प्रत्येक भारतीयाला पाहिजे होतं, मुसलमानांना पाहिजे होतं, तेच नेमकं तुम्ही या राज्यामध्ये घडवून आणलं आहे. ही दरी वाढते आहे, ज्याचा फार मोठा दुरुपयोग नक्कीच त्यांच्याकडून केला जाईल आणि नुकसान मराठ्यांचं नक्की होईल, कारण थेट दरी पुन्हा सांगतो तुम्ही निर्माण केलेली आहे. सुधीर फडके एकदा माझ्या एका मित्राच्या वडिलांना म्हणाले होते की अतिशय कठीण काळामध्ये मी एक संघ स्वयंसेवक, एक ब्राह्मण आणि कट्टर हिंदू या नात्यानं वेगळ्या पद्धतीचा पगडा या राज्यावर निर्माण करण्याचा प्रयत्न केला. ते माझं स्वप्न होतं आणि अनेकांचं हृदय परिवर्तन करून मला त्यात नेमके बदल आणायचे होते. अर्थातच गदी माडगुळकर असतील किंवा त्यावेळेचे सिनेमे काढणारे, मराठी सिनेमे काढणारे कितीतरी लेखक, दिग्दर्शक, असे होते की ज्यांच्या मनात देखील ही खुमखुमी होती आणि ती खुमखुमी आम्ही मोठ्या युक्तीनं या समाजासमोर आणली. कारण काँग्रेसचं, त्यावेळच्या सत्ताधाऱ्यांचं आमच्या निघणाऱ्या इतिहासावर आधारित निघणाऱ्या सिनेमांवर आणि गाण्यांवर अतिशय बारीक लक्ष असायचं. कारण जर मराठ्यांचा इतिहास, शिवाजी महाराज सतत तेच ते आम्ही समाजासमोर आणणार हे जर त्यांच्या लक्षात आलं तर ते आमच्या सिनेमातल्या अनेक त्रुटी काढायच्या, आम्हाला अडचणी आणायचे. पण तरीही मोठ्या खुबीनं, युक्तीनं याच सुधीर फडके यांनी आणि त्यांच्या गदी माडगुळकर पद्धतीच्या साथीदारांनी, अनेक प्रोड्युसर्सनं, अनेक डायरेक्टर्सनी जसं रामायण, महाभारत या लोकांसमोर आणलं, जनतेसमोर आणलं, तसा मराठ्यांचा जाज्वल्य इतिहास आणि शिवाजी संभाजीपासून आपल्या या राज्यातले समस्त मराठा शूर सरदार या साऱ्यांचा मोठेपणा, त्यांची भूमिका, त्यांचं देशप्रेम आणि त्यातून त्यांनी वाढवलेलं, घडवलेलं, जोपासलेलं हिंदुत्व खुबीनं समोर आणलं. मनोज जरांगे, तुम्हाला काय समजणार हा इतिहास आणि आम्हा ब्राह्मणांचं डोकं? त्यासाठी फार वेगळ्या पद्धतीनं ब्राह्मणांकडे बघावं लागतं. संघाची वेगळी भूमिका नव्हती किंवा नाही. संघस्थानावर गायल्या जाणारं गीत, त्यांचे ज्या पद्धतीचं सारं विचारमंथन केलं जातं, भाषण असेल, त्यांच्या खेळण्याच्या पद्धती, ते सारंच्या सारं आजही फक्त आणि फक्त शिवाजी महाराज ते मराठ्यांचा पराक्रम या समाजाला सांगत असतं. आणि तुम्ही त्या ब्राह्मणांवर ज्या पद्धतीनं हल्ला करता, ज्या हिंदुत्वावर, जे हिंदुत्व तुम्हाला नकोसं झालं आहे आणि त्यांच्यापासून तुम्ही मराठ्यांना वेगळं करता आहात, ही सारं काही तुमच्या हातून चूक घडते आहे, फार मोठी चूक तुमच्या हातून होते आहे. जरांगे, तुमची लीडरशिप, तुमचं नेतृत्व आणि त्यातल्या सगळ्या भानगडी, त्याचे प्लस मायनस पॉईंट, हा विषय अजून संपलेला नाही. पुन्हा त्यावर मी बोलणार आहे. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.